तासगाव नगरपरिषद निवडणुकीत भाजपा रिंगणात उतरले. थेट नगराध्यक्षपदासाठी विद्यासागर चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज दाखल. बारा प्रभागातील सर्व चोवीस जागांसाठी उमेदवारी अर्ज दाखल. तासगाव नगरपरिषद निवडणुकीमध्ये आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी भारतीय जनता पार्टीच्या वतीने थेट नगराध्यक्षपदासाठी अपेक्षेप्रमाणे विद्यासागर चव्हाण यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याचबरोबर पक्षाच्या वतीने बारा प्रभागातून चोवीस उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे: थेट नगराध्यक्ष सर्वसाधारण महिलांसाठी विद्यासागर चव्हाण, प्रभाग एक मध्ये सर्वसाधारणसाठी गजानन आनंदराव माळी, तर सर्वसाधारण महिलासाठी स्वाती अरुण निकम, प्रभाग दोन मध्ये सर्वसाधारणसाठी विकास किसान धनवडे, तर इतर मागासवर्ग महिलासाठी संगीता संभाजी माळी, प्रभाग तीन मध्ये सर्वसाधारणसाठी प्रवीण राजेश जाधव, तर इतर मागासवर्ग महिलासाठी नंदा संजय चव्हाण, प्रभाग चार मध्ये इतर मागासासाठी सुशांत मोहन गायकवाड, तर सर्वसाधारण महिलासाठी देविका राजेंद्र दुर्ग, प्रभाग पाच मध्ये सर्वसाधारणसाठी पवनकुमार बाळासाहेब शिंदे, तर इतर मागास महिलासाठी अश्विनी संतोष माळी, प्रभाग सहा मध्ये इतर मागास महिलांसाठी अर्चना सचिन माळी, तर सर्वसाधारणसाठी इरफान रजाक सय्यद, प्रभाग सात मध्ये साधारणसाठी प्रसन्न प्रभाकर गोसावी, तर सर्वसाधारण महिलासाठी शिल्पा योगेश खैरमोडे, प्रभाग आठ मध्ये इतर मागास वर्गासाठी सुभाष वसंत अष्टेकर, तर सर्वसाधारण महिलासाठी माधुरी उत्तम सावंत, प्रभाग नऊ मध्ये इतर मागासासाठी सूरज स गावडे, तर सर्वसाधारण महिलांसाठी कोमल अमित कुमार पवार, प्रभाग दहा मध्ये सर्वसाधारणसाठी विशाल महादेव पाटील, तर सर्वसाधारण महिलासाठी सुरेखा महादेव बंडगर, प्रभाग अकरा मध्ये अनुसूचित जाती वर्गासाठी शिवाजी आबा गुळवे, तर सर्वसाधारण महिलासाठी शीतल अवधूत साळुंखे, प्रभाग बारा मध्ये अलका संपतराव कांबळे यांनी, तर सर्वसाधारण गटातून सागर गणपती बाबर यांनी अर्ज आज दाखल केले. माजी खासदार संजय काका पाटील यांनी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टी सोडल्यानंतरच्या या निवडणुकीत प्रथमच पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी पूर्ण क्षमतेने ही निवडणूक कमळ चिन्हावर लढवण्याचे ठरवले आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.